आज होता बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आणि खूप घाई होती सकाळी. यांना ऑफिसला पण जायचं होतं विसर्जन करून, त्यामुळे यांचं जेवण, टिफिन सगळं सगळं रेडी करायचं होतं आणि मला गोपालकाला पण बनवायचा होता. तर विसर्जनाच्या अगोदर मी पटापट पहिले गोपालकाला बनवून दिला प्रसादासाठी. आणि हे सगळे जे फ्रूट्स असतात जे आपल्याकडे आपण ठेवतो, कणीस, काकडी वगैरे आणि अजून जे जे आपण ठेवतो ते सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये लिंबाचं लोणचं, थोडं साखर, दही आणि मीठ घालायचं, मिरची घालायची, थोडा सांबार घालायचा म्हणजेच कोथिंबीर, आणि ते सगळ्यांची एक भेळ करायची आणि त्याचाच गोपालकाला आम्ही बनवतो दरवर्षी आणि खूप यमी लागतो. निरोप घेताना छान नमस्कार केला बाप्पाला, काही चुकलं असेल ते माफ करा म्हटलं आणि छान नवीन नवीन गोष्टी घडू द्या आणि खूप खूप आशीर्वाद द्या, तुमचा तुमचा आशीर्वाद असू द्या, हे सगळं मागितलं. आणि हे बघायला आता ती माझी सँडल घेऊन मिरवते आणि हे बघून ना खूप हसायला पण येत होतं, पण ती छान नीट व्यवस्थित चालत होती. त्यानंतर तिचा हा फ्रेंड आलेला होता, त्याचं नाव होतं अन्वित आणि खूप मस्ती करत होता हा.
सकाळी घेऊन फिरतात.
दिवस थोडा भारी गेला कारण आज बाप्पा गेले आणि खूप आठवण येत होती. रोजचे ते मोदक, आरती दोन्ही वेळची, खूप प्रसन्न वाटत होतं. लवकर या बाप्पा पुढल्या वर्षी. चला बाय.